मलकापुरात काँग्रेसच्या तिरंगा रॅलीत शहीदांना श्रद्धांजली. माजी सैनिकांनी सीमेवर जाण्याची तयारी दर्शविली. भारतीय सैन्य दलाचे मनोबल उंचवण्यासाठी आणि काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज बुधवारी मलकापुरात काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरले ते शहर व तालुक्यातील माजी सैनिक व लष्करातील निवृत्त सुभेदारांचा सहभाग. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिले होते. मात्र या कारवाईत काही जवानांना वीरमरण आले. या शहीद जवानांना नमन करून आणि भारतीय लष्करांचे मनोबल उंचवण्यासाठी मलकापूर शहर काँग्रेस आणि महाविकास आघाडीने ही तिरंगा रॅली काढली. सकाळी शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या रॅलीत नागपुरामध्ये प्रचंड देशप्रेम आणि लष्करांप्रती उत्साह दिसून आला. या तिरंगा रॅलीत सहभागी झालेल्या माजी सैनिकांनी आपल्या देशप्रेमाचा आणि निर्धाराचा पुनरुच्चार केला. माजी सुभेदार मुरलीधर झनके यांनी सांगितले की भारत पाकिस्तानला यापुढेही चोख प्रत्युत्तर देणारच आहे. यासाठी सरकारने जर आमची मदत मागितली तर आम्ही केव्हाही सीमारेषेवर जाण्यास तयार आहोत. त्यांच्या या आवेशपूर्ण प्रतिक्रियेने उपस्थितांमध्ये देशभक्तीची भावना अधिकच प्रज्वलित झाली. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांनीही यावेळी आपले विचार व्यक्त केले. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
मैं माजी सैनिक सुबेदार मुरलीधर झनके, मलकापुर. जो पहलगाम में दहशतवादी हमला हुआ है, उसका हम माजी सैनिक और पूरा भारत देश निषेध करते हैं. और पहलगाम में जो ऑपरेशन सिंदूर, अपने पहलगाम के विरोध में अपने भारत देश ने ऑपरेशन सिंदूर का जो ऑपरेशन चलाया है, वो सिंदूर का सिंदूर में जो सक्सेसफुल विजय हुआ है, उसका हम जो सेना के जवान हैं उन सभी जवानों का मनोबल ऊंचा करते हैं. और जब हमें भारतीय सैनिक माजी सैनिकों को सीमा पर अभी भी अगर बुलाया जाता है तो हम सेना के सभी माजी सैनिक अभी भी जाने के लिए तैयार हैं, क्योंकि हमने अपने देश के लिए कुछ अनुभव दिया है. हम उस क्षेत्र में रहे हैं. जम्मू कश्मीर में ऑपरेशन पराक्रम, ऑपरेशन पवन, ऑपरेशन ये कारगिल का जो ऑपरेशन विजय, वो भी और उस इलाके की पूरी जानकारी है. अभी भी हम अलर्ट हैं और हमारे सैनिकों के साथ हम लड़ने के लिए तैयार हैं. पाकिस्तान को हम मुंहतोड़ जवाब देने के लिए तैयार है. पाकिस्तान के चार टुकड़े भी हो जाएंगे और उनके लिए हम माजी सैनिक अभी भी आदेश आने पर जाने के लिए तैयार है.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही आज काँग्रेस पक्षातर्फे, महाविकास आघाडीतर्फे जो पुलवामाचा हल्ल्याचा आपल्या सैनिकांनी बदला घेतला आणि जे सैनिकांनी शौर्य केलं त्या शौर्याची गाथा गाण्यासाठी माजी सैनिकांच्या नेतृत्वात आम्ही इथे मलकापूर शहरामध्ये एक मोठी तिरंगा रॅली काढली आणि तिरंगा रॅलीत आम्ही आमचे जे शहीद झालेले अ, संजय सिंह राजपूत आहे त्यांच्या स्मारकाला आज भेट दिली. त्यांची वीरपत्नी इथे आहे. आमचे सगळे काँग्रेसचे पदाधिकारी, राजू पाटील, आम्ही सगळेजण इथे आज मोठी रॅली काढून इथे जमा झालेलो आहे. या निमित्त मला असं सांगायचं आहे की आपल्या सैनिकांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचं सर्व नागरिकांनी, सर्व देशातल्या लोकांनी त्याचे कार्य लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे आणि देशाबद्दल प्रेम जागृत करण्यासाठी अशा रॅली प्रत्येक ठिकाणी काढायला पाहिजे, अशी मी सगळ्यांना विनंती.